नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी एस आय टी स्थापन, महिला I P S अधिकाऱ्याच्या नेतृत्वात होणार तपास, निष्पक्ष चौकशीसाठी मुख्यमंत्र्यांचा निर्णय. संजय राऊत यांची तब्येत बिघडली, पीएम मोदींकडून लवकर बरे होण्यासाठी सदिच्छा. एकनाथ शिंदेंनी सत्तेच्या मोहासाठी स्वाभिमान गहाण ठेवला, राज ठाकरे. आणि शेतकरी कर्जमुक्तीचा निर्णय तीस जूनपूर्वी घेणार, उच्चाधिकारी समिती स्थापन, सीएम फडणवीस. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या मार्गदर्शनाखाली बीड शहर व जिल्हाभरातील पोलीस ठाणे येथे लोहपुरुष एकात्मतेचे शिल्पकार सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षीप्रमाणे run for unity, walk for unity या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जनतेमध्ये एकतेचा, राष्ट्रीय ऐक्याचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देण्यासाठी, देशाच्या विकासासाठी आणि समाजातील सर्व घटकांमध्ये ऐक्याचे बंध अधिक दृढ व्हावेत या हेतूने यामध्ये पोलिसांबरोबर नागरिकांनी सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. यावेळी बीड शहर तसेच जिल्हाभरातील सर्व पोलीस स्टेशन स्तरावर राष्ट्रीय एकतेचा संदेश देऊन पोलीस व नागरिक धावले. बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, बस स्थानक, राजीव गांधी चौक या ठिकाणी पोलीस बँडचे प्रदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार व नागरिक सहभागी झाले होते. बीड_जिल्हा_पोलीस दलात तब्बल बत्तीस वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे, उत्साहाने आणि निष्कलंकपणे सेवा करून आज शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बाळासाहेब रघुनाथ शिरसाट हे नियत वयोमानानुसार बीड_जिल्हा_पोलीस दलातून सेवानिवृत्त झाले. यानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित कार्यक्रमात त्यांचा पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या हस्ते सहकुटुंब सत्कार करून त्यांच्या यापुढील आयुष्याला पोलीस दलातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या.
सेवानिवृत्त होत आहे, पण आमच्या आणि तुमचा कनेक्शन सदैव राहणार आणि तुम्हाला पुढे जाऊन कुठल्याही प्रकारचा, कशाही प्रकारचा त्रास आला तर तुम्ही हक्काने बीड पोलीस आणि माझ्या ऑफिसला कधी येऊन तुम्ही भेटू शकते.
बीड_जिल्हा_पोलीस दलात मी सन एकोणीसशे त्र्याण्णवला भरती झालो आणि पोलीस दलामध्ये सेवा करण्यास सुरुवात झाली माझी. एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार पंचवीस आजपर्यंत पोलीस खात्यामध्ये भरपूर अनुभव घेतले, भरपूर काम केलं आणि उत्साहाने काम केलं आणि मला माझ्या कामा इतकं उत्साहाने काम करण्यासाठी मला माझ्या पत्नीचा त्याच्यामध्ये मला सहभाग लाभला. आणि यानंतर जी पोलीस दलामध्ये जे लोकं काम करतात त्यांनी इमानदारीने आणि आपल्या खात्याला काळीमा लागणार नाही, आपल्या खात्याची मान उंचवल ह्या उद्देशाने सर्व लोकांनी काम करावं, निस्वार्थीपणे काम करावं.
आज शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बीड पोलीस दलात प्रदीर्घ सेवेनंतर राष्ट्रपती पुरस्कार तसेच पोलीस महासंचालक यांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त श्रेणी पोलीस उपनिरीक्षक श्री संतोष पंडितराव वजूरकर हे आज नियत वयोमानानुसार बीड जिल्हा पोलीस दलाच्या सेवेतून निवृत्त झाले. त्याबद्दल पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित कार्यक्रमात पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्या हस्ते वजूरकर यांचा सहकुटुंब सत्कार करून त्यांना पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
तुम्ही तुमचं कर्तव्य बजावलेलं आहे. पोलिसांची जॉब आहे, हे सोपी जॉब नसते. त्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे चॅलेंजेस, वेगवेगळ्या प्रकारची कंडिशन्स, लॉ अँड ऑर्डर, प्रत्येक वेळेस तशा प्रकारची परिस्थिती असते. आणि
पोलीस दलात चांगलं काम करणाऱ्याचं नक्कीच प्रशंसा होते आणि त्यामुळे मी पोलीस खात्याले प्रामाणिक सेवा करून महासंचालक पदक व राष्ट्रपती पदक मिळवले आहे. त्यामुळे महाराष्ट्राची व बीड जिल्ह्याची मान उंचावली आहे आणि त्यामुळे माझ्या कुटुंबाची सुद्धा मान उंचवली आहे.
माजलगाव शहर व परळी शहर पोलीस ठाणे येथे दाखल चोरीच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी गुप्त माहितीच्या आधारे बीड एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी पथकाने सापळा रचून नवीन थर्मल कॉलनी परळी येथे चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी आलेले आरोपी गुलाम रज्जा मजलूम सय्यद वय सव्वीस वर्षे आणि मुस्लिम नासिर बेग वय त्रेचाळीस वर्षे, दोघेही राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे, हल्ली मुक्काम इराणी गल्ली परळी यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता आरोपींच्या खिशात माजलगाव शहर ठाण्याच्या गुन्ह्यातील गंठनाचा सोन्याचा तुकडा वजन अंदाजे चार दशांश पाच ग्रॅम, किंमत पन्नास हजार रुपये व या गुन्ह्यात वापरलेली स्पोर्ट बाईक असा एकूण दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व मुद्देमालासह आरोपीस परळी शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक बीड श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती चेतना तिडके मॅडम व एल सी बीचे पी I Shri Shivaji Bantewad यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Sushant Sutale, police हवालदार मारुती कांबळे, रामचंद्र केकान, विष्णू सानप, गोविंद भताने व सचिन आंधळे यांनी केली. बीड ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीत तळेगाव येथे एका पत्र्याच्या शेडमध्ये वेशा व्यवसाय चालू असल्याची गुप्त माहिती अनैतिक वाहतूक प्रतिबंध कक्ष बीडच्या P S I Pallavi Jadhav यांना दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मिळाली. सदर माहिती वरिष्ठांना दिली असता पी I Umashankar Kasture यांना सदर ठिकाणी छापा टाकण्याचे आदेश दिले. त्यावरून पी I Kasture व ए एच टी यूच्या प्रमुख P S I Pallavi Jadhav यांनी त्यांची संपूर्ण टीम एक डम्मी ग्राहक व पंचासह सदर ठिकाणी जाऊन एका डम्मी ग्राहकास पाठवून खात्री केली व त्यानंतर सदर ठिकाणी छापा मारला.
पैसे स्वीकारलेल्या महिलेने तिचे नाव माया अरुण कांबळे, वय अडतीस वर्षे, राहणार महाकुंडे वस्ती, तळेगाव, तालुका जिल्हा बीड असे सांगितले. सदर ठिकाणी मिळून आलेल्या दोन पीडित महिलांनी सांगितले की माया अरुण कांबळे आणि तिचा सहकारी सुरेश नवनाथ भोसले, राहणार महाकुंडे वस्ती, तळेगाव, तालुका जिल्हा बीड हे दोघेजण पीडित महिलांना बाहेर जिल्ह्यातून बोलावून व स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी महिलांकडून वेशा व्यवसाय करून घेतात. आरोपी माया अरुण कांबळे हिची झडती घेतली असता तिच्याकडे डम्मी ग्राहकाने दिलेल्या दोन नोटा मिळून आल्या. तसेच रूमची झडती घेतली असता चौतीस विना वापरलेले निरोध मिळून आले. दोन्ही आरोपींवर बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दोन पीडित महिलांची सुटकाही करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पी आय उमाशंकर कस्तुरे, प्रभारी पोलीस उप अधीक्षक मुख्यालय P S I Pallavi Jadhav, Usha Chaure, Shobha Jadhav, Pradeep Yewale, Ashok Shinde, Gajanan Chaudhari, Urmila Maske सर्व नेमणूक A H T U बीड यांनी केली. रविवार दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बीड येथे मुंबई येथील पारसनाथ स्पेशालिटी क्लिनिकचा भव्य शुभारंभ संपन्न होणार आहे. हा कार्यक्रम ज्ञानसाधना अभ्यासिकेच्या बाजूला भक्ती कन्स्ट्रक्शन रोड, प्रियदर्शनी बाल उद्यानाजवळ, राजीव गांधी चौक, बीड येथे होणार असून यावेळी भव्य असे रुग्ण तपासणी शिबिर देखील आयोजित करण्यात आले आहे. तरी ज्या रुग्णांना गुडघेदुखी किंवा गुडघ्याचे ऑपरेशन सांगितले आहे, मणका विकार किंवा मणक्याचे ऑपरेशन सांगितले आहे असे रुग्ण तसेच ग्राउट फ्रोजन शोल्डर, सायटिका, आमवात यासारखी लक्षणे असलेल्या रुग्णांनी या प्रसंगी हजर राहून या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर अजय कुमार राख, सौ सविता अजय कुमार राख, प्राध्यापक विजय कुमार राख, सौ पूजा विजय कुमार राख, श्री पांडुरंग राख आणि श्री संदीप राख यांच्या वतीने करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.